आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
नाशिक जिल्ह्यामध्ये सध्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं धडक कारवाई मोहीम सुरू केली आहे आणि या कारवाईमध्ये पुन्हा एक भ्रष्टाचाराची घटना उघडकीस आणण्यात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला यश आलंय. तक्रारदार यांनी त्यांच्या मुलाच्या नावे खरेदी केलेल्या जमिनीचे सातबारा उतार्यावर मुलाच्या नावाची नोंद करून देण्याच्या बदल्यात बागलाण तालुक्यातील ठेंगोडा येथील तलाठी योगेश ज्ञानेश्वर जाधव आणि संजय गंगाधर साळी, सर्कल सटाणा यांनी तक्रारदारांकडे 25,000 रुपयांच्या लाचेची मागणी केल्यामुळे त्यांच्याविरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक विभागामध्ये तक्रार देण्यात आलेली होती. या तक्रारीवरून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या नाशिक येथील पथकानं पंचांसमक्ष पडताळणी केली आणि तलाठी व मंडळ अधिकारी यांनी तडजोडीअंती 15,000 रुपये लाचेची मागणी स्वीकारण्याची तयारी दर्शविल्याबद्दल आज त्यांच्यावर सटाणा पोलीस स्टेशन येथे भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस अधीक्षिका शर्मिष्ठा घारगे वालावलकर तसेच अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून पुढील तपास अनिल बडगुजर, पोलीस उपअधीक्षक करत आहेत. तसेच कोणत्याही शासकीय कार्यालयामध्ये कोणी शासकीय अधिकारी, कर्मचारी किंवा त्यांच्या वतीनं कोणी खाजगी इसम लाचेची मागणी करत असतील तर कृपया लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक परिक्षेत्रातील कार्यालयाशी संपर्क साधून निर्भीडपणे या कार्यालयाकडे तक्रार नोंदवावी असं आवाहन करण्यात आलं आहे.